नगर जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक लढत आपल्याला बघायला मिळाली. शिर्डी विध शिर्डी विधानसभेमध्ये देखील आपल्याला या मतदारसंघामध्ये देखील एक ऐतिहासिक लढत या ठिकाणी आपल्याला बघायला बघायला मिळत आहे. म्हणजे या शिर्डी मतदारसंघामध्ये एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यात आले. भाजपचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती देखील दहशतीचा वाद असा देखील आरोप या ठिकाणी प्रभावती घोगरे यांच्यावरती करण्यात आला होता. मात्र तसेच प्रभावती घोगरे यांच्यावरती देखील अ, विकास कामं केले नाहीत असा देखील आरोप आणि कोणत्या मुद्द्याने तुम्ही या ठिकाणी लढा देत आहेत आणि कोणते मुद्दे तुम्ही जनतेपर्यंत घेऊन जात आहेत असा देखील आरोप राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावरती करण्यात आला होता. या सगळ्या गोष्टीला आपण एका बाजूला ठेवल्यानंतर आज जे मतदान या ठिकाणी पार पडलं होतं त्या मतदान मतदानानंतर आज राधाकृष्ण विखे पाटील यांचं एक ऐतिहासिक या ठिकाणी विजय या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते तुषार सदाफळ आहेत, यांनी देखील उमेदवारी फॉर्म भरला होता. मात्र त्यांनी उमेदवारी माघार घेतल्यानंतर विखे पाटील यांना पाठिंबा आपला दिला होता. या सगळ्या गोष्टी बघता आपण त्यांच्यासोबत बोलूयात. बापू, तुम्ही देखील फॉर्म भरला होता, मात्र फॉर्म माघार घेतल्यानंतर तुम्ही विखे पाटलांना या ठिकाणी पाठिंबा दिला आणि त्यानंतर आज ऐतिहासिक विजय त्यांचा होता. कसं बघता या सगळ्या गोष्टींकडे?
सर्वप्रथम टायगर अभि जिंदा आणि डॉक्टर सुजय दादा विखे पाटलांचा विजय. आज ऐतिहासिक अशी निवडणूक झालेली आहे आणि निकाल लागलेला आहे. प्रथमतः मी डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी सर्व युवकांना एकत्रित करून आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचले याची ही खरी पावती आहे. आणि खरं आज दहशतीचं झाकण हे उडालेलं आहे, ते संगमनेरमध्ये देखील उडालेलं आहे आणि राहत्यामध्ये देखील उडालेलं आहे. दादांनी आज दाखवून दिलं का हे सर्व इलेक्शन सर्वसामान्यांनी युवकांनी हातात घेतलेलं आहे आणि तो विजय सर्व युवकांचा आहे असं त्यांनी सर्व युवकांना श्रेयदान दिलेलं आहे.
आपण जर बघितलं तर युवकांमध्ये देखील तुमचं मोठं स्थान आहे. या सगळ्या गोष्टी बघता तुमचा कशा पद्धतीने प्रतिसाद या सगळ्या गोष्टीकडे होता?
मी स्वतः उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता, परंतु माननीय जरांगे पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागं घ्यायला लावला आणि जो कोणी समाजाच्या पाठीमागं उभं राहील अशा उमेदवाराला पाठिंबा जाहीर करा आणि त्यांचं काम करा. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी जेव्हा मी स्वतः उपोषणाला बसलो होतो, मराठा उपोषणाला बसलेलो होतो, तेव्हा त्यांनी आमच्या आंदोलनाला भेट दिली आणि आम्हाला पाठिंबा जाहीर केला. यापुढे उमेदवारी मी मार मागं घेताना दादांनी सांगितलं की आम्ही तुमच्या समाजाच्या सर्व जनतेच्या आम्ही पाठीशी उभे राहू अशी त्यांनी ग्वाही दिली. आम्ही सर्व युवकांनी एकत्रितपणाने राहत्यामध्ये सर्वाधिक मतांनी त्यांना विजय करायचा आम्ही निश्चय केला आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो.
आता देखील संध्याकाळी एक मिरवणूक या ठिकाणी ठेवण्यात आली होती, म्हणजे नागरिकांना काय आव्हान करा या सगळ्या गोष्टीमध्ये?
सर्व शांततेचं आव्हान प्रथमतः आम्ही करणार आहोत. विजय पराजय हा चालूच असतो, परंतु हा सत्याचा विजय झालेला आहे आणि खरोखर माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी रात्रीचा दिवस करून सर्व गोरगरिबापर्यंत ते पोहोचलेले आहेत. ही खरी त्यांच्या कामाची पावती आहे.
आणि आपण जर बघितलं तर या ठिकाणी तुम्ही कुठे आणि किती वाजता या ठिकाणी मिरवणूक ठेवली आणि कशाबद्दल ठेवली?
तर आम्ही मिरवणूक ठेवली साडेचारच्या दरम्यान ठेवली मिरवणूक. आणि हा जो विजय आहे हा सत्याचा विजय. ल ज्यावेळेस विरोधक म्हणायचे की दहशतीचं वातावरण, दहशतीचं वातावरण, आज खऱ्या अर्थाने या निवडणुकीच्या माध्यमातून जे दहशतीचं झाकण जे उडालेलं आहे ना, ते खरंच उडालेलं आहे. जे विखे पाटलांनी जे विजय झाले, तर जी खरी दहशत होती ना, ही जे संगमनेरवाले किंवा अदरवाईज जे येऊन इथं राहत्यामध्ये करणार होते, तर विखे पाटलांनी हे दहशत झाकण कायमचं उडून टाकलं विजयाच्या माध्यमातून.
निश्चित आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टी बघता आपण जी मिरवणूक ठेवली आहे ती मिरवणूक म्हणजे काय त्याचा मागचा उद्देश काय?
आम्ही एकोणऐंशी बूथ क्रमांकामध्ये एकोणऐंशी बूथ क्रमांकामध्ये आम्ही आमची स्वतःची मिरवणूक ठेवलेली आहेत. आम्ही आमच्या स्वतःचे कार्यकर्ते स्वतः मिळून आमची मिरवणूक, दादांची मिरवणूक ठेवलेली आहे. आम्ही सर्व उत्साहित आहेत आणि एकच वादा,
निश्चितच आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टी बघता जो विकास या ठिकाणी राहत आहे म्हणजे शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांनी तो नोंदवला होता, तो खरंच या ठिकाणी झालाय का?
विकास म्हणजे या शिर्डी मतदारसंघामध्ये कमीत कमी दोन हजार चौदा पासून जे पाण्याचे प्रश्न होते, तसा विचार जर केला आपण तर गोदावरी कातनाला हा दोन हजार चौदाच्या अगोदरचा जो विषय होता तर बायांना लो डोक्यावरती हंडे, टँकर वगैरे सर्व होतं. त्यांनी गोदावरी कातनाल्याचं उत्खनन केलं सगळ्या. त्यानंतर जो पाण्याखालचा जो प्रदेश बनवला त्यांनी, त्यापासून एक शेतकरी, एक सर्वसामान्य कुटुंबामधला माणूस त्या ठिकाणी बाहेर गावी जाऊन मजुरी करत होता, आज त्याला स्वतःचं पाणी उपलब्ध झालं. तो त्या ठिकाणी घास करू शकतो, कांदे करू शकतो, ऊस करू शकतो, सगळ्या गोष्टीतून त्याला रोजगार हा तिथं मिळालेला आहे. त्याला बाहेर जायची कुठली गरज नाही आणि आम्हाला परिवर्तन फिरवर्तनाची काही गरजही नव्हती आणि यापुढे गरजही नाही, कारण विखे पाटील पाटील आपल्या आमच्या सर्वांच्या पाठीशी उभे आहे आणि या अनुषंगाने त्यांचा मोठ्या भरघोस मताने विजय झालेला आहे. त्या ठिकाणी आम्ही डीजे लावून मिरवणूक काढलेली आहे आणि आम्ही आमचा जल्लोष हा साजरा करणार आहे.
साजरा करणार आहे.
टायगर जिंदा
निश्चित आपण जर बघितलं तर या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार देखील या ठिकाणी उभा राहिला होता. त्यांनी देखील या ठिकाणी असं नागरिकांना देखील सांगितलं सांगितलं होतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विखे करण्याची दहशत आहे आणि ती दहशत मोडून काढण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलो आणि नागरिकांचं नागरिकांच्या म्हणण्यानुसार मी या ठिकाणी उभा राहिलो. या सगळ्या गोष्टीकडे कसं वाटतं?
सर्व तुम्ही जॅकेटवाल्याचं बोलताय का?
आता तुम्हाला समजलं
बोलायचं आहे तुम्हाला?
नाही, जॅकेटवाल्याला अं, सर्व नागरिकांनी, सर्व राहता शहराने, पूर्ण परिसराने दाखवून दिली त्यांची जागा. बाकी विषय बोलायचं काही राहिलेलंच नाही.
आणि आपण जर बघितलं तर त्याला जे मताधिक्य पडलंय म्हणजे एखाद्या नगरसेवकाला यापेक्षा जास्त मताधिक्य पडलं असं बघता.
पंधराशे म सोळा का सोळाशे मतदान काहीतरी पडलेलं आहे त्यांना. माझ्या मते त्याचा कोणी विचारही करणार नाही. एका सर्वसामान्य कार्यकर्ता जरी उभा राहिला असता त्याला कमीत कमी चार पाच हजार मतं तरी पडली असते.
आणि निश्चित आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टी आधी बघितलं की एखाद्या नगरसेवकाला जास्त मताधिक्य पडतात, त्या- त्या जॅकेटवाल्याला कुठेतरी कमी मत आणि जो काही विकास या विखे पाटलाने केला होता त्या मताधिक्याच्या जोरावरती त्यांनी या ठिकाणी निवडणूक लढली आणि ते विजय झाले असं इकडे आधी सांगण्यात आलंय. न्यूज अजय जाधव, राहाता.